नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक चार सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख पाच हजार नऊशे हे, बावीस कॅरेट दर आहे सत्त्याण्णव हजार चारशे तीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख तेवीस हजार सातशे हे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात ग्रामपंचायतीमध्ये ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र स्थापन होणार. जिल्ह्यातील पाच हजारांहून अधिक लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये केंद्र सुरू करण्याचे निर्देश. ज्येष्ठांच्या सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरणार विरंगुळा केंद्र. मानगाव बंधाऱ्यावरील साईड गार्ड चोरट्यांनी उखडले. वाहन चालक व पादचाऱ्यांच्या जीवितास निर्माण झालाय धोका. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने नवे पाईप बसवावेत, नागरिकांची मागणी. एकोणीसशे पन्नास पूर्वीचे महसूल पुरावे उपलब्ध नसल्याने बावीस गावातील नागरिक त्रस्त. बहुजन मुक्ती पार्टीचे चंदगड तहसील कार्यालयासमोर आंदोलन. प्रांत अधिकारी व तहसीलदारांकडून तोडग्यासाठी बैठकीची हमी. अमर दिनकर पाडले यांचे गडहिंग्लज व बेळगुंदीत भव्य स्वागत. भारतीय सैन्यात चोवीस वर्षे सेवा करून झाले निवृत्त. गडहिंग्लज व बेळगुंदी येथे आजी माजी सैनिक संघटनांतर्फे आयोजन. पांगिरे येथे रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. गणेशोत्सवानिमित्त युवा शक्ती मित्र मंडळ व भगवा चौक यांचा उपक्रम. बावन्न जणांनी केले रक्तदान. समाजासाठी आदर्श संकल्प. नेसरीत पुरातन शिवमंदिराचे पर्यावरणपूरक देखाव्याचे आकर्षण. श्याम सुतार यांनी दीड महिन्याच्या परिश्रमातून साकारला अद्भुत देखावा. घनदाट जंगलातील पडक्या शिवमंदिरात विराजमान झालेले बाप्पा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.